नमस्कार, स्वागत आहे मुंबई तकमध्ये. तुम्ही जर वाहनधारक असाल आणि तुमच्याकडे टू व्हीलर, फोर व्हीलर असेल आणि तुमचं जे वाहन आहे, तुमची जी गाडी आहे ती जर 2019च्या आधीची असेल तर ही बातमी तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची आहे. तुमच्या गाडीला जर HSRP ही नंबर प्लेट नसेल तर तुम्हाला आता दंड बसू शकतो. हे नेमकं प्रकरण काय आहे, HSRP ही नंबर प्लेट काय आहे आणि ही कशी बसवता येते हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. तर HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही आता तुमच्या गाडीला बसवणं बंधनकारक आहे. 2019 नंतर ज्या गाड्या बाजारात आलेल्या आहेत त्या गाड्यांना शोरूमच्या मार्फतच ही HSRP number plate बसवण्यात आलेली आहे. पण तुमचं वाहन, तुमची जी काही गाडी असेल ती जर 2019च्या आधीची असेल तर तुम्हाला ही HSRP number plate बसवणं बंधनकारक आहे. सर्वोच्च न्यायालयाने तसा निर्णय दिलेला आहे आणि परिवहन खात्याने सुद्धा या सगळ्या संदर्भातलं आदेश काढलेले आहेत. तुम्हाला खरं तर 31 मार्चपर्यंत ही नंबर प्लेट बसवून घेणं बंधनकारक होतं, पण आता याच्यामध्ये मुदतवाढ दिलेली आहे आणि आता तुम्ही 30 एप्रिलपर्यंत ही नंबर प्लेट बसवून घेऊ शकता. आता हे HSRP number plate नेमकं काय आहे, हे प्रकरण काय आहे आणि तुमच्या गाड्यांना लावून घेणं का महत्त्वाचं आहे हे सुद्धा सगळं समजावून घेणं महत्त्वाचं आहे आणि हे ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण समजावून घेऊयात. आता HSRP त्याचा आपण मगाशी मी फुल फॉर्म सांगितला, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट असं तिला म्हटलं जातं. तर HSRP ही एक नवीन नंबर प्लेट असणार आहे ज्याच्यामध्ये या नंबर प्लेटला एक युनिक पिन नंबर देण्यात आलेला आहे. या पिन नंबरवरनं वाहनाची माहिती तुम्हाला मिळवता येते. या पिनच्या माध्यमातून वाहनाच्या चासी नंबरची माहितीसुद्धा तुम्ही मिळवू शकता. म्हणजे तुमच्या नंबर प्लेटलाच हा HSRP जी नंबर प्लेट आहे तिथे हा पिन असणार आहे आणि या पिनच्या माध्यमातून या सगळ्या संदर्भातली माहिती मिळवू शकता. तिथे एक कोडसुद्धा असतो. या नंबर प्लेटवर अशोक चक्र असलेला होलोग्रामसुद्धा आहे, त्यामुळे या नंबर प्लेटला एक काय म्हणू शकतो आपण, त्याला एक वजन येतं. तो होलोग्रामसुद्धा महत्त्वाचा आहे. तो होलोग्राम असल्यामुळे ही ओरिजिनल नंबर प्लेट आहे हे ओळखायला सुद्धा याच्यामध्ये मदत होणार आहे. ॲल्युमिनियमची ही नंबर प्लेट असणार आहे, त्यामुळे ही मजबूत असेल, ती टिकायला सुद्धा जास्त काळ टिकू शकते आणि त्यामुळे ॲल्युमिनियमचा धातूचा सुद्धा वापर या नंबर प्लेटमध्ये करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एक कोड स्ट्रीपसुद्धा असते. या कोड स्ट्रीपच्या माध्यमातून तुमच्या सगळ्या वाहनाची माहिती, तुमचं वाहन कधी खरेदी केलेलं आहे, त्याची सध्या काय स्थिती आहे, या सगळ्या संदर्भातली माहितीसुद्धा या स्ट्रीपच्या माध्यमातून मिळणार आहे. आता HSRP ही नंबर प्लेट का बसवून घ्यायची आहे, याचे नेमके फायदे काय आहेत हे सुद्धा समजावून घेऊयात. तर HSRP number प्लेटमुळे वाहनाचा चोरी होण्याचा धोका आता कमी होणार आहे, कारण ही जी नंबर प्लेट आहे ती युनिक नंबर प्लेट असणार आहे, ती प्रत्येक गाडीला वेगवेगळी लागणार आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की तिथे पिन नंबर असणार आहे, तिथे होलोग्राम असणार आहे, याच्यामार्फत ही गाडी नेमकी कोणाची आहे, कोणाच्या नावावर आहे, तिची काय स्थिती आहे हे ओळखणं शक्य होणार आहे आणि त्यामुळेच वाहन चोरी होण्याचा धोका या सगळ्यामुळे टळणार आहे. HSRP number प्लेटमुळे चोरलेलं वाहन मिळणंसुद्धा शक्य होणार आहे. एखादी गाडी चोरली असेल तर पोलीस त्या होलोग्रामच्या माध्यमातून, त्या पिन नंबरच्या माध्यमातून त्याचा मूळ मालक कोण आहे हे शोधू शकणार आहे आणि त्याच्यामार्फत हे पोहोचू शकणार आहे. त्यामुळे आपण बघतोय की चोरलेलं जर वाहन असेल ते सुद्धा परत मिळवणं या सगळ्या नंबर प्लेटमुळे शक्य होणार आहे. या HSRP number प्लेटवर ज्या ज्या गोष्टी देण्यात आल्या आहेत, जसं मी म्हटलं की होलोग्राम आहे, तिथे पिन नंबर असणार आहे, एक स्कॅन साठी बारकोड असणार आहे, या सगळ्यामुळे तुमच्या वाहनाची सगळी माहिती ही मिळू शकणार आहे. ट्रॅफिक पोलीस असतील, इतर पोलीस असतील, या सगळ्यांना या सगळ्या संदर्भातली माहिती ही मिळू शकणार आहे. त्याचबरोबर HSRP number प्लेटमुळे खोट्या नंबर प्लेट ज्या बनवल्या जातात, म्हणजे एखाद्या गाडीची नंबर प्लेट काढून दुसऱ्या गाडीला लावली जाते, नंबर प्लेटचे नंबर बदलले जातात, त्याचबरोबर काही गोष्टींमध्ये बदल केले जातात, तर हे खोट्या नंबर प्लेट बसवण्यावर सुद्धा या सगळ्यामुळे आळा येणार आहे आणि चोरीच्या ज्या घटना आहेत यासुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे. आता ही HSRP number plate तुम्हाला कुठल्याही दुकानावर किंवा तुमच्या जवळच्या स्टोअरमध्ये मिळणार नाही आहे, तर त्यासाठी काही प्रोसिजरसुद्धा आहे, ती प्रोसिजर तुम्हाला फॉलो करावी लागेल आणि त्याच्यामार्फतच ही तुम्हाला नंबर प्लेट मिळू शकणार आहे. आता ही HSRP number plate कुठे मिळणार आहे, तर तुम्हाला ही number plate transport.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर मिळणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, transport.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर तुम्हाला नोंदणी करावी लागणार आहे. ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला फिटमेंट सेंटरची लिस्ट तुमच्यासमोर येईल, त्यामधला तुमचा जो नंबर असेल त्याप्रमाणे जे तुमचं शहर असेल, तालुका असेल त्याप्रमाणे सिलेक्ट करायचं आहे आणि तुमच्या जवळचं फिटमेंट सेंटर जे असेल तुमच्या घराच्या जवळचं ते तुम्हाला त्या सगळ्यामध्ये सिलेक्ट करायचं आहे. आता ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तिथे एक तारीख मिळेल, तुम्हाला एक वेळ मिळेल, त्या तारखेला तुम्हाला त्या सेंटरवर जायचं आहे आणि तिथे तो जो वेंडर असेल ती तुम्हाला ती नंबर प्लेट बसवून देईल. त्यानंतर तो वेंडर जे असेल त्या तुमच्या सगळीची वाहनाची नोंद आहे आणि तुमच्या वाहनाला ही नंबर प्लेट बसवलेली आहे ती ह्या सगळ्या प्रणालीवर त्याचं जे वेबसाईट आहे त्याच्यावर अपलोड करेल आणि त्यानंतर तुम्हाला ती नंबर प्लेट बसवून मिळेल. शासन मान्य वेंडरकडनंच तुम्हाला ही नंबर प्लेट बसवायची आहे, कारण तुम्ही जर वेगळ्या दुकानातनं कुठल्याही किंवा खोटी नंबर प्लेट तयार करून घेतली, एखाद्या जनरल तुमच्या जवळच्या दुकानातनं तयार करून घेतली तर ती अधिकृत असणार नाही, कारण ती जी सगळी माहिती आहे तो वेंडर त्या वेबसाईटवर भरणार आहे आणि त्या स्कॅनमध्ये त्या पिन नंबरमध्ये ती सगळी माहिती असणार आहे. जर ती माहिती भरली गेली नाही तर तुमचं जे नंबर प्लेट बदलण्याची प्रोसेस आहे किंवा HSRP number प्लेटबद्दल तुमचं जे स्टेटस आहे ते सगळं वेबसाईटवर हे पेंडिंगच दिसेल आणि त्यामुळे तुम्हाला दंडसुद्धा भरावा लागू शकतो. त्यामुळे आपण बघतोय की ही नंबर प्लेट कुठे मिळेल याच्याबद्दलची तुम्हाला माहिती मी आत्ता दिलेली आहे. आता साहजिकच शेवटी प्रश्न पडतो की ही HSRP number plate बसवायची आहे तर नेमका खर्च किती येईल, कारण वेंडरकडे जायचं आहे, ती बदलायची आहे, याच्यासाठी खर्च येणार आहे. तर टू व्हीलर तुमच्याकडे असेल किंवा ट्रॅक्टर असेल तर तुम्हाला 450 रुपये भरावे लागतील आणि अधिक त्याच्यावर जो GST असेल तो भरावा लागेल. जर तुमची थ्री व्हीलर असेल तर त्यासाठी तुम्हाला 500 रुपये आणि वरचा GST भरावा लागेल आणि जर फोर व्हीलर आणि इतर वाहनं असतील तर तुम्हाला 745 रुपये आणि त्याच्या अधिक GST हा सुद्धा तुम्हाला या सगळ्यामध्ये भरावा लागणार आहे. मी जसं सुरुवातीला म्हटलं, HSRP number plate बसवणं हे आता कंपल्सरी आहे. सर्वोच्च न्यायालयाने तसा त्या संदर्भातला आदेश दिलेला आहे. समान number plate असणं गरजेचं आहे. आपण बघतो की अनेकदा फॅन्सी number plate बसवल्या जातात, खोट्या number plate बसवल्या जातात, वाहनांचे अक्षरं वेगवेगळी असतात, वेगवेगळ्या भाषांमध्ये number plates असतात. या सगळ्याला आळा घालण्यासाठी, चोरी वाचवण्यासाठी आणि एखादा अपघात झाला किंवा ही वाहन नेमकं कोणाचं हे समजण्यासाठी ही HSRP number plate अत्यंत महत्त्वाची आहे. ती बसवणं कंपल्सरी आहे. त्याच्यासाठी खरं तर 31 मार्चपर्यंतची मुदत दिली होती महाराष्ट्र सरकारने, पण आता ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. 30 एप्रिलपर्यंत तुम्ही ही number plate बसवू शकता. त्यासाठी कुठली प्रोसिजर करायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि त्याचे फायदेसुद्धा तुम्हाला सांगितलेले आहेत. तर तुमच्या गाडीला जर ही HSRP number plate नसेल तर ती लवकरात लवकर बसवून घ्या, नाहीतर मग तुम्हाला जी तारीख आहे म्हणजे 30 एप्रिल त्यानंतर दंडसुद्धा बसू शकतो आणि याचेसुद्धा पोलीस तुमच्यावर कारवाई करू शकतात. त्यामुळे ही सगळी होती माहिती HSRP number प्लेटबद्दल. तुम्हाला या सगळ्या नवीन नियमांबद्दल काय वाटतं, या नंबर प्लेटबद्दल काय वाटतं आणि हा जर या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.